आपण पाहताय दैनिक संध्याचं Sandhya Live.
नमस्कार, मी जान्हवी, आपण पाहत आहात Sandhya Live. Pune शहर पोलीस दलातील चंदननगर पोलीस स्टेशनला कार्यरत असलेल्या पोलीस अंमलदार रणरागिणी सीमा वळवी यांचा कोयता गँगच्या मुसके आवळल्याबद्दल व सर्वसामान्य नागरिकांचा जीव वाचवल्याबद्दल पुणे शहर पोलीस आयुक्त श्री रितेश कुमार यांच्याकडून सत्कार करण्यात आला. या निमित्ताने त्यांच्या धाडसी कौतुकास्पद कामगिरीबद्दल संध्या लाईव्हचे प्रतिनिधी रोहित दळवी यांनी चंदननगर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजेंद्र लांडगे व पोलीस अंमलदार सीमा वळवी यांच्याकडून चोवीस डिसेंबरची थरारक कथा जाणून घेतली आहे. पाहूयात.
नमस्कार, आपण पाहताय Sandhya Live. मी रोहित दळवी. आज मी आहे चंदननगर पोलीस स्टेशन या ठिकाणी आणि चोवीस डिसेंबरची ती रात्र, अ, ते थरार नाट्य कोयता गँगनी जो धुमाकूळ घातला आनंद पार्क वडगाव शेरी या ठिकाणी, त्या कारवाईला अ, वाचा फोडणारे अ, पोलीस अंमलदार वळवी मॅडम तसेच त्यांचे पोलीस निरीक्षक राजेंद्र लांडगे सर माझ्यासमोर आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत ते थरार नाट्य कसं होतं. अ, लांडगे साहेब, काय सांगताल, तुम्ही त्या रात्री कर्तव्यावर होता, ती रात्र कशी होती?
दिनांक चौदा डिसेंबर चोवीस डिसेंबर रोजी संध्याकाळी अकराच्या वाज अकरा वाजाच्या दरम्यान चंदननगर पोलीस पोलीस स्टेशनचे महिला पोलीस अंमलदार सीमा वळवी मॅडम हे त्यांची ड्युटी संपवून निवासस्थानी घरी जात असताना आनंद पार्क या भागात रोडवर दोन मुलांच्या दोन पाच सहा मुलं एकमेकाचे भांडत असल्याचे त्यांना निदर्शनास आलं. जोरजोराचे आवाज असल्यामुळे त्यांनी तिथं गेले आणि त्या मुलांना इथं रस्त्यावर भांडू नका, इथं गोंधळ घालू नका आणि म्हणून स्वतः त्यांना आत मुलांमध्ये घुसून ते मिटवत होते. मिटवत असताना एक मुला तेवढ्याच हाताने एकमेकाला मारहाण करत होते. तेवढ्यात एक मुलगा त्या त्याच परिसरात राहणारा एक मुलगा जाऊन घरातून कोयता घेऊन आला व एका मुलावर अटॅक केले. ते बघून वळवी मॅडमने ते दुसऱ्या मुलाला एका आरोपीला ताब्यात घेतले व दुसऱ्याला सोडवत अरे मारू नका म्हणून त्यांना अडवत होते. त्यांच्या आवाजामुळे अडवणूक केल्यामुळे त्या ते मारेकरी होते ते पळून गेले आणि एका मुलाला वळवी मॅडमने धरून ठेवला होता आणि तात्काळ त्यांनी पोलीस स्टेशनला फोन केला आणि आम्ही सगळे जाऊन इतर जे पाच आरोपी आहेत त्यांना वीस मिनिटात आम्ही तिथून शोधून त्यांना अटक केली आणि वळवी महिला अंमलदार वळवी मॅडम यांच्या सतर्कतेमुळे जो जखमी इसम होता त्यांचा प्राण वाचला व तात्काळ त्यांना वैद्यकीय उपचार देऊन सदर भागात शांतता प्रस्थापित होण्यास वेळ मिळाला.
अ, तसेच माझ्या समवेत अ, अंमलदार अ, वळवी मॅडम आहेत. अ, मॅडम, तुम्ही तिथून अ, घरी चालला होता आणि हा प्रसंग तुमच्या समोर घडला अ, आणि त्याला तुम्ही पुढं अ, तुमच्या स्टाफला बोलवून घेतलं, तर नक्की कशी म्हणजे तुम्ही काय केलं त्या दिवशी?
अ, रविवार चोवीस डिसेंबरला माझी डेची ड्युटी संपून मी आनंद पार्क भागातून अकराच्या दरम्यान येत होते. चार पाच मुलांचा असं गोंधळ चालला होता त्यांचा. तर थांब थांबले मी आणि मी म्हटलं, काय रे, काय काय झालं तुमचं, कशाला ओरडताय तुम्ही लोक? ते म्हणे, नाही आमचं आपसातलं आहे, असं म्हणून ते अजून जो मोठमोठ्याने ओरडायला लागले आणि त्यामुळे मग एकानी हाताने मारहाण करायला लागले. मग त्याच्यामध्ये जाऊन मी त्यांना सोडवा सोडव करायला लागले. त्या त्यांच्यातलाच एका एक मुलगा घरी जाऊन त्यांच्या कोयता घेऊन आला तो आणि त्याच्यावर मारहाण करायला लागला. हे पाहून नंतर मी त्यातल्या एकाचा धरलं आणि मग पोलीस स्टेशनला फोन केला, चंदननगर पोलीस स्टेशनला. आणि आमचे त्या टायमिंगला आमचे सिनियर सर आणि आमचे जे स्टाफ होता, पोलीस अंमलदारांचा स्टाफ होता, ते तात्काळ घटनास्थळी आले आणि त्याला आल्याने मी सरांना सांगितले की अशी अशी मुलं आहेत आणि माझा आवाज मारू नका मारू नका असं बोलून ओरडत होते. तर त्यांनी लगेच तिथून पळ काढला आणि सर आमचा स्टाफ आणि वरिष्ठ आल्यांनी मी त्यांना सांगितलं की या या दिशेने हे लोक पळालेले आहेत सर, आत्ताच गेले आहेत. तर त्याच ठिकाणी मग ते सर स्टाफ आणि बाकीच्यांनी तिथे गेले, त्यांना ताब्यात घेतलं. त्या तेवढ्या वेळात मी त्या मुलाला रिक्षामध्ये टाकून त्यांना वैद्य प्रथम उपचारासाठी हॉस्पिटलला रवाना केलं.
तर आपण पाहिलं की <clears throat> Valvi madam व राजेंद्र लांडगे सरांनी जो अनुभव सांगितला तो खरंच थरार नाट्य आहे. आणि अ, ही जी मुलं आहेत, अल्पवयीन मुलं आहेत, पाच आरोपी जे पकडले, तर हे असं कोयता गँग जी उदयास आलेली आणि याच्याबाबत आपण पुढील कारवाई काय करताय? आपल्या परिसरात हे अ, असे प्रकार पुन्हा घडू नयेत म्हणून.
जे मुलं आरोप पाच आरोपी आहेत ते अल्पवयीन नाही आहेत, कारण ते अल्पवयीन असताना पूर्वी काळात पण त्यांच्या हातून गुन्हे घडलेले आहेत, पूर्वीचे रेकॉर्ड आहेत. परंतु हे आता सज्ञान सर्व एकोणीस एकवीस अठरा वया या वयाचे आहेत, सर्व सज्ञान आहेत. आणि अशी कोयता गँग वगैरे कुठले नाही आहे. कुठंतरी किरकोळ भांडणामध्ये एखादा धारदार हत्यार घेऊन, कोयत्यासारखा हत्यार घेऊन मुलं भांडत असतात, त्यामुळे लोकांना वाटतं कोयता गँग कोयता गँग वेगळी एक इमेज तयार झालेली आहे. अशा प्रकारची कुठल्याही कोयता गँग पुणे शहरात नाही आहे. त्यामुळे पोलीस सक्षम आहेत. कुठलीही घटना घडली की दहा पंधरा मिनिटात आम्ही जाऊन सर्वांना सर्वांना अटक करून, पाठलाग करून त्यांना अटक केलेली आहे. आणि नागरिकांनी पण, चंदननगर परिसरातले, वडगाव शेरी परिसरातल्या नागरिकांनी पण आम्हाला अभिनंदन केले की एवढा कमी वेळात तुम्ही आरोपीला शोधून आणले व जखमीचे जीव वाचवले, याबद्दल सगळ्यांनी आमचं आमचे आभार मानलेले.
अ, मॅडम, वरिष्ठांकडून तुमचा सत्कार होतोय, सन्मान होतोय, पोलीस आयुक्तांनी अ, तुमचा सन्मान केला, याबाबत याबाबत काय सांगाल?
सर, तसं पाहायला गेलं तर आज मला त्या दिवशी जे घटना घडली तर आमचं जे पोलिसांचं ब्रीद वाक्य आहे, सदरक्षणाय खलनिग्रहणाय, स सज्जनांचं रक्षण करणं, दुर्जनांचा नाश करणं. तर असं वाटलं की त्या टायमाला खरंच हे वाक्य पूर्ण झालं. आज माझ्या ड्युटीचं जे मी न वर्दी घातली त्याचं आज पूर्ण ते मी पूर्णपणे माझं कर्तव्य पूर्ण केलं आणि माझ्या वरिष्ठांनी माझं जे कौतुक केलं आहे त्यासाठी मी त्या सर्वांचा अभि धन्यवाद मानते.
तर अ, वळवी मॅडम यांनी सांगितलंय सद्रक्षणाय खलनिग्रहणाय हे ब्रीद वाक्य कामी आलं आणि राजेंद्र लांडगे सरांनी सांगितलंय की माझ्या पोलीस स्टेशनच्या हद्दीत अशी कोयता गँग वगैरे काही नाहीये, आम्ही सक्षम आहोत. संध्या लाईव्ह साठी मी रोहित दळवीसह विनोद जाधव, पुणे.
महाराष्ट्र तसेच पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Sandhya Live न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.